नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी आपणास मार्गदर्शनपर दोन शब्द सांगणार आहे, त्यामधून आपणास थोडीफार काही प्रेरणा मिळेल असा आशावाद व्यक्त करतो आणि माझ्या विषयाला हात घालतो.
मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.
मंडळी, माझा आजचा असा विषय आहे की आपण क्षेत्र कुठलंही असो, म्हणजे स्पर्धा परीक्षा तुम्ही करत असाल किंवा दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात तुम्हाला पाय रोवायचा आहे, यश मिळवायचं आहे, तर असं करत असताना ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही एंट्री मारत आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही 100% काय, माझं म्हणणं आहे तुम्ही 101% तुमचे प्रयत्न व मेहनत असायला हवी. त्यानंतर तुम्ही नशिबावर अवलंबून राहू शकता. किंबहुना मला असं वाटतं की तुमचे मेहनत आणि तुमचे परिश्रम इतके हाय लेवलचे असायला पाहिजे की तुम्हाला नंतर नशिबावर अवलंबून राहण्याची गरजच असायला नको.
कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जर पहिलं पाऊल टाकत असाल तर सर्वप्रथम मी आपणास एक सजेशन देऊ इच्छितो की सर्वप्रथम जी गोष्ट तुम्हाला करायची आहे त्या गोष्टीसाठी आधी पॉझिटिव्ह वातावरण म्हणजे सकारात्मक वातावरण तुम्ही निर्माण करा. म्हणजे मनामध्ये तुम्ही त्या गोष्टी संदर्भात सकारात्मक विचार करा. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला मिळवायची असेल तर ती गोष्ट मी कशी मिळवू शकेल, ती गोष्ट मिळवण्यासाठी मी खूप प्रयत्न करेल, जीवाचं रान करेल ती गोष्ट मिळवण्यासाठी, त्या गोष्टीवर माझाच 100% हक्क आहे, त्या गोष्टीसाठी मी योग्य हक्कदार असा व्यक्ती आहे, असा विचार तुम्ही डोक्यामध्ये ठेवा आणि त्यानुसार ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. बघा, ती गोष्ट तुम्हाला 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मानसशास्त्राचा नियम असा सांगतो की तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल जर पॉझिटिव्ह विचार करत असाल तर तुमच्यासोबत त्या गोष्टीच्या संदर्भात पॉझिटिव्हच घडत जाणार आहे आणि जर तुम्ही निगेटिव्ह विचार करत असाल तर त्या गोष्टी संदर्भात निगेटिव्हच होत जाणार आहे. कारण की जसा तुम्ही विचार करता त्या पद्धतीनं तुमच्या मनामध्ये तशा पद्धतीच्या लहरी निर्माण होतात आणि त्याच गोष्टीचं जे प्रत्यंतर ते तुमच्या डोळ्यासमोर असतं. मित्रांनो, जर एखादी गोष्ट तुम्हाला मनापासून मिळवायची असेल, जर ती गोष्ट मिळवण्यासाठी तुमची मनोकामना अतिशय तीव्र इच्छाशक्ती असेल तर ती गोष्ट मिळवण्यासाठी अख्खं जग तुमच्या पाठीशी असतं. हा मुद्दा समजून सांगताना मला शाहरुख खानचा ओम शांती ओम या चित्रपटातील एक प्रसिद्ध संवाद आठवतो. तो संवाद असा आहे की एका संवादामध्ये शाहरुख खान असा म्हणतो की अगर किसी चीज को आप पूरी शिद्दत से चाहते हो तो वो चीज आपको मिलवाने में पूरी कायनात लग जाती है. या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की मग ती एखादी वस्तू असो, एखादी गोष्ट असो किंवा व्यक्ती असो, ती गोष्ट मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. बाकीच्या सर्व गोष्टी त्या गोष्टीसमोर नगण्य आहे. आणि या संदर्भात मी माझा स्वानुभव तुम्हाला या ठिकाणी शेअर करू इच्छितो. मी आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टीच्या संदर्भात असा पॉझिटिव्ह विचार केला आहे व मला असं वाटलं आहे मनापासून की ही गोष्ट मला मिळेल किंवा या गोष्टीनं मी असं काही केल्यामुळे त्या गोष्टीचा असा पॉझिटिव्ह परिणाम होईल, तर त्या सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये त्या पद्धतीनंच होत गेलेल्या आहे. त्यामुळे मी तुम्हाला या संदर्भात असं छातीठोकपणे सांगू इच्छितो. मित्रांनो, सरकारी नोकरीमध्ये आपल्याला पाऊल टाकायचे आहे किंवा सरकारी नोकरी मिळवण्याची आपली जर खूप तीव्र इच्छा असेल तर मला या ठिकाणी तुम्हाला एक सजेशन द्यायचं आहे. ते असं की जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं आहे तर तुम्ही तुमची मेहनत ही 100% असू द्या. त्याच नंतर तुमची जी प्रयत्न करण्याची जी तयारी आहे ती अतिशय उच्च कोटीची असायला पाहिजे. म्हणजे माझं या ठिकाणी सांगण्याचा असा मुद्दा आहे की हाडाचे काढ आणि रक्ताचं पाणी करण्याची जर तुमची तयारी असेल तर तुम्ही या क्षेत्रात उतरा असं माझं म्हणणं आहे. तुम्ही ट्रायल म्हणून आता कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात ज्या काही भरती निघतील व त्यांच्या परीक्षा असतील त्या परीक्षा देण्याचा बिलकुलही प्रयत्न करू नका. जर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये म्हणजे या यंत्रणेमध्ये यायचं आहे, सरकारी नोकरी मिळवायची आहे तर हा आपला प्रयत्न पहिला आणि शेवटचा असं समजूनच तुम्ही तयारी करा. म्हणजे त्यामुळे होणार काय की तुम्हाला जे यश मिळायचं आहे ते यश लवकरात लवकर आणि घवघवीत मिळेल. मी आता सध्याला परीक्षा देतोय व ती परीक्षा ट्रायल म्हणून देतो, त्याच्यानंतर भरपूर विभागाच्या भरपूर जाहिराती निघतील, त्या जाहिरातीमध्ये बऱ्याच जागा असतील व पुढे भविष्यात मी तयारी करत असताना ती परीक्षा कुठली तरी एक परीक्षा क्रॅक करेल या भ्रमात आपण राहू नका. कारण की सध्याला सरकारचं जे धोरण चालू आहे, सरकारचं ज्या पद्धतीचा गव्हर्नमेंट जॉबच्या संदर्भात भरती काढण्याच्या संदर्भात दृष्टिकोन आहे, त्यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की सध्याची भरमसाठ फीस, त्यानंतर परीक्षेची काठिण्य पातळी, वाढती स्पर्धा आणि मर्यादित जागा या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्या हे एक गोष्ट निश्चित लक्षात येईल, ती अशी की जर आपण लवकरात लवकर या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवलं तर ते यश तुम्हाला म्हणजे तुमच्या घरच्यांसाठी पण एक चांगला प्लस पॉईंट असेल. कारण की बऱ्याच घरातली मंडळी अशी असते की त्या ठिकाणी बाबा तो व्यक्ती जॉबला लागला तर त्या लोकांचे दिवस हे पालटणारे असतात. म्हणजे बरेच विद्यार्थी असे असतात की जे अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आलेले असतात आणि ते स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. जर समजा तुम्ही लवकरात लवकर एखाद्या परीक्षेमध्ये यश संपादन केलं तर तुमच्या आई वडिलांसाठी आणि एकूणच समाजासाठी ती खूप मोठी गोष्ट असणार आहे. मित्रांनो, सध्या स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांची मी यादी बघत असताना माझी एक गोष्ट लक्षात आलेली आहे, ती म्हणजे जे यशवंत गुणवंत विद्यार्थी आहेत ते सर्व तिशी पार झालेले आहेत. यामध्ये स्पर्धा परीक्षेचं सध्याचं जे स्वरूप आहे, त्याच्यानंतर पेपरची काठिण्य पातळी व सध्याला जी वाढती स्पर्धा आहे या गोष्टी जरी कारणीभूत असल्या तरी विद्यार्थ्यांचा स्पर्धा परीक्षेकडे बघण्याचा दृष्टिकोन ही गोष्ट तेवढीच त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहे असं मी आपणास सांगू इच्छितो. काल प्रवासादरम्यान मला हा विषय सुचला आणि मी तो आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या माझ्या संभाषणामधून आपणास थोडीफार प्रेरणा मिळाली असेल असा मी आशावाद व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं आमच्या या चॅनलवर विविध विषयांवर वेगवेगळे व्हिडिओ येतच असतात. त्या संदर्भात आपल्याला ते व्हिडिओ कसे वाटतात हे आपण आम्हास आपले जे काही अमूल्य अभिप्राय आहेत ते आम्हाला आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवत जा. त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये मनापासून तयारी करायची आहे व घवघवीत असं यश मिळवायचं आहे तर त्यासाठी आमच्याकडे विविध स्पर्धा परीक्षांच्या नोट्स उपलब्ध आहेत व त्या नोट्स अतिशय स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहेत. त्या संदर्भात आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता, त्या ठिकाणी नोट्सच्या संदर्भात आम्ही संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. बाकी हसत राहा, हसवत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि आपला दिवस आपणास अतिशय आनंदाचा जावो या सदिच्छांसह थांबतो. धन्यवाद.